28.25.
हा 2825 रुपये, 2850 रुपये, 8.75 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये.
साडे पावणे
बोल नाही माले. 2900 रुपये, 2925 रुपये, 50 रुपये, 2950 रुपये, 2950 रुपये करा. हे बी करा. चला ते म्हणले तर काय 25 2600 रुपये,
आहे तीन गुणे.
साडे
2650 रुपये, 2650 रुपये, 2700 रुपये, 2850 रुपये, 775 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये करा.
साडे मांड 28
चला खाऊन चला, खाऊन जरा सापाचं काय
BS करा.
हा, ये कोणी
आहे 2500 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये यमो करा. 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 775 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 8.75 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये करा. 2725 रुपये, 2850 रुपये.
साडे
हा बाई खाली वाकले. 28.5 झाले. बोल ना, बोलायचं काय? 2750 रुपये, 2750 करा.
डबल बी
आहे डबल माल
2800 रुपये, 775 रुपये, 2800 रुपये, 2800, 2825 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये करा.
साडे
MK
Abdullah
काय घ्या. 25 26 रुपये, 2700 रुपये, 2850 रुपये, 775 रुपये, 2800 रुपये, 2800 झाले.
साडे साडे 28 28
विनो बोलायचं का? 28 झाले, बोलायचं का?
लंबा मारायला बोलू
2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये.
जबाबदारी आपण ना नहीं है तो
मी करा चला.
नाही बीट आहे.
सामने वो काम है अपना ना.
2800 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2825 रुपये, 2825 करा.
28.25
ये का
अब्दुल्ला
MK.
1500.
हा हा 1500 रुपये, 1500 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 25 रुपये, 2100 रुपये, 2150, 2200, 2300 रुपये, 2300 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये, 2425 रुपये, 2400,
चाचा को 25.
साडे
2350 रुपये, 475 रुपये, 2475 रुपये, 2475 रुपये वी करा. 2650 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये करा.
डबल बी करा.
200 रुपये, 2200 रुपये,
नाही एखादा बांगा कुठे हे बघत.
आहे तीन गुणे.
2200 रुपये यमो करा, यमो करा.
आहे पुढे 10 गुणे.
आहे 25 2600 रुपये, 26.5 2700 रुपये,
साडे साडे 28
27.
2850 रुपये, 775 रुपये,
पावणे
28
2800 रुपये,
सव्वा.
साडे 28
2825 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 2875 रुपये, 2875 रुपये, 2875 रुपये, 2875 रुपये, 2875 रुपये
बघा विषय सुपर आहे सुपर.
अब्दुल्ला
करा. मी करा.
हो हिची मीठ आहे.
हे बाले 25 2600 रुपये, 2700 रुपये,
बोला.
साडे
2850 रुपये, साडे हो गया, 775 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये करा.
हे 7 गुणे 7 माले.
PS.
V
आहे पुढे तीन गोणी.
2500 रुपये, 2500 रुपये करा.
आहे एक गोणी.
लफड़ा है वो अभी भैया, तुम पीछे देख रहे नहीं.
ही झाली ना.
आली आली
हो ते यार, आपण दोन आहे.
काय काय पुढे 11 गोणी.
आठ तर दोन का दुकान आहे पुरा.
हा, 2021, 22, 2300 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2450 रुपये, 2500 रुपये, 2550 रुपये, 2600 रुपये, 26 रुपये, 2625 रुपये, 50 रुपये, 2650 रुपये, 2650 करा.
25.5, 2600, 50. वी करा.
अरे का भी.
करा, वी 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 करा, वी करा.
मार 2600.
आहे 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये. बोला ना का? 2625 रुपये, 2625 रुपये, 26.25 झाले.
सव्वा कर रे बाबा.
बोला का?
पीठ आहे.
हा, 2650 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये, 2650 डबल बी करा. 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये करा इकडं.
19, 2000, 12,
आहे दोन दोन गोणी.
आहे 15, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये करा इकडं. आहे 2000 रुपये, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2200, 2300 रुपये, 2300 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये करा.
21, 22, 23, 2400, 24.
सोनू अंकल को फोन करता हूँ.
2800 रुपये, 775 रुपये. 28. कोणी पडायची? कोणी लय नका पडायला लावू राव. हा, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये. बोलायचं का? 2750 रुपये, 2750 रुपये पीएस करा. काय?